होतो.
नाही.
<laughs> दुपारून.
भाऊ कुठे गेले गावात?
हा हा, त्या नव्हत्या काल.
कुठे ठेवी?
हा हा, आजच आल्यात त्या.
ते पटीतलं खुरपी,
हा,
ते तिकडं खुरपी आणलं.
तिथं होत्या का घरापाशी?
इथं वाटाला.
हा.
आता इथं कुठंच नाही.
काय ढोकळं पडले काय?
बुजली पाळीने, बुजली नाही एक अर्धी. बुजलेली एक अर्धी.
एक अर्धे. इकून तेवढा तिथपर्यंत पाऊस आहे बरं का, सा पट.
हम्म.
इकडं वर पाऊस नाही.
इथे परवडीला काय तळे झाले तर रानात तळे.
हा.
परवडी.
हा, पारवाडीला.
म्हणतेत बाय.
असे डबडब करते तो वावर, इतकं पाणी.
आणि पातळीच तिकडं लय झाला म्हणते.
हा, खाली ना झाला असं, पण इकडं काल आम्ही गेलो ना, इतका पाऊस आहे, असं डबडब करते वावर म्हणलं बघा.
पातळीच तिकडं लय झाला म्हणते. हा. काल तुम्ही कुठं मिरीला गेलते ना?
हा,
हा.
मिरीला म्हणा एवढा पाऊस नाही भेटत.
नाही ना.
तिकडं नाही काही.
काय कुठं पडतो कुठं नाही, काही कडचं अजून तर काय कुठं कुठं पेरण्या नाही झाल्या.
मुंबईला एवढा पाऊस नाही ना.
नाही ना. मुंबईला म्हणते तर आता मुंबईला असतो सध्या, आणि मग रक्षाबंधनला नारळ पडर आपल्याकडे येतो ना.
हा, पण छोटं पाहिजे तिकडं,
हा, पण यंदा पाऊस नाही एवढा.
हा हा
भरपूर पाहिजे पाऊस.
एवढा नाही.
तिकडे जास्त पाऊस झाला तरच आपल्याला पाऊस होतो.
हा.
एवढा नाही.
नाही ना, यंदा पाऊस नाही अजून. उगा भुरभुर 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 फळे येतं का झालं.
हा ना, एक पाऊस आला असा धोरण असतो ना कापूस. द्यायचं पाणी नाही तर नाही पाणी द्यायला कसं बघायला.
नाही झालं का अजून नीट?
बरं झालं, कडाला द्यायचं पाणी दिलं तेवढं होय ना.
शुक्रवार झालं, 8 दिवस होते.
कडाला पाणी नसतं दिलं तर
शुक्रवार काय मग तर कामच गेलं.
सकाळ सकाळ किती ऊन पडलं होतं ना उठले उठल्या. 6:30 वाजले उठायला.
ऊन पडलं तर असं झालं का 10 वाजले जसे, इतकं कडक ऊन पडलं होतं.
हा. शूटिंग चालली.
काय म्हणल्या?
अशा अवतारात काढ
अशा अवतारात काय होतंय?
शूटिंग काढायला.
काय करावं बाबा म्हणा आपण तिथं.
हा, पाऊस नाही पाणी नाही का भरीतच पोट काम करून.
परवा दिवशी राहुरीच तिकडं लय पाऊस झाला तो, आपल्याला इकडं नाही झाला का दुपारी तो सटका?
हम्म, हम्म.
त्या टायमाला तिकडं लय पाऊस झालाय.
हा, पाऊस झाला तिकडे.
तो पाऊस
रावरीला झाला याला घोडेगाव हे आपलं हे.
नाही नाही, घोडेगावला नाही पाऊस नाही आई.
नाही ना.
अगं नाही, ही ज्योती आपली ज्योती वडळ्याला.
वडाळा वडाळा. हा, वडाळ्याला लय झाला त्या दिवशी.
हा, वडाळ्याला झालाय.
आपल्याला दुपारचा झाला थोडा, आणि त्या दिवशी वडाळ्याला लय झाला.
हा हा हा.
वारून वावधन लय होते. वड ते दिवशी
कोणची ज्योती आहे वडाळ्याला?
आमच्या बापराव.
बाप्पा
हा,
बापरावची.
बाप्पा अंकलची आमची मस्तची बाई.
हाय वय.
हा, वडाळ्याची मिशन वाडीत मिशनचे हे नाहीत का, मिशनरीच्या खोल्या.
मशनरीच्या खोल्या.
अगं आमच्या ख्रिश्चन लोकांचं नाही का ते
ते
चर्च आणि ते मिशनरीच्या खोल्या.
म्हणजे
हा हा हा, तिकडे आहे वय.
हा, तिथंच आतमध्ये गेलं का तेच राहतात ते आत त्या रूम खोल्यामध्येच राहतात.
असं का? हा.
दहा झाड, 10 झाड खाते, 10 झाड.
ते ते शेंडेच खाल्ले त्यांनी. काकाने माग हाका मारली म्हणे, थांबाई तुला नेऊन गाड्या आणि गाड्या कुठे घरी.
हम्म हम्म हम्म.
मग
नाही मग तिथे चालता चालता बोलले, म्हणलं गाडी नाही तर घरी काय थांबू दादा, मी जाते. जाय म्हणे.
गाडी होती पण कोण होतं सोडायला?
अगं मग सोडायला कोण नव्हतं काय का, ती गाडी नव्हती सोडायला दाद्या घ्या भैया गेला तिकडं.
हा,
ते म्हणे तुला नेऊन सोडते आणि त्यांची इथं आराम करण्यापेक्षा असं म्हणलं अरे
नाही त्यांना म्हणलं होतं आईला घरी सोडा, तोपर्यंत आम्ही इथवर तिथवर चालत होतो.
नाही ते बरे झाले, मी काय आले, मी आपली लगेच हे पळाली.
अण्णा तिथं राहते का?
हा,
पैसे दिले.
अण्णा कुठं होते तिथं? तीच म्हणते ते अण्णा नाही तिथं.
पाऊस येतो काय नू?
नको रे बाबा.
नको रे बाबा.
एक तर नाही मग आपलं इथून जायचं माग काय इकडं ना तिकडं.
एवढ्या लांब येऊन फायदा नाही ना.
मी तर निवडतो होती.
नाही गार हवा आहे. पावसाला गरम वातावरण पाहिजे.
गरम.
तवा रपा रपाच येतो मग.
हा, तापमान वाढलं ते पाऊस नाही पडा ते नाही. येऊन तुला.
येईन उशीक तिशीक होईन सापका, जादा नाही व्हायचं.
हा, इकडं ऊन पडलंय नगरला ते.
नगरला तुम्हाला इथून दिसलं का नगरला ऊन पडेल.
ते काय डोंगरावर.
<laughs>
त्याच्या पलीकडे एक डोंगर आहे.
ऊस आहे ना भाऊ. हा
त्याच्या पलीकडे एक डोंगर आहे, हे राणीचा डोंगर.
नाही नाही, इकडे कुठं राणी चालली तुमची?
मग ते डोंगर तसे राणी नाही, पण ते डोंगर तिकडून आहे ना.
नाही नाही,
आपलं डोकर होय, आपलं डोकर किती डग डग फुटलं काय,
हा एकच सरळ डोंगर.
अगं याच्या पलीकडे एक डोंगर आहे शाण्या हो.
डग फुटत ते आपलं डोकर बघा काय काय झालं डगे
हा होतं द्या त्यातून वाहून.
येऊ दे येऊ दे.
ढगफुटी झालं ढगफुटी.
त्या माणसाने कसं केलं उभा राहायला पाहा ना तिकडे.
एक वर्ष नाही झाली ढगफुटी. रात्रीतून पूर आलता नदीला.
हा हा.
हा हा.
ते ढगफुटीच होती ना. रात्रभर पाऊस नव्हता चालू का.
सकाळी मग लय आला, सकाळी लय आला आणि लगेच पाणी चालू नाही पुरं चालू.
हम्म.
लोकांचे कंप्लेन टाकले वाहू
<laughs>
कोणाचे ड्रम कोणाचं काय आमचे चालला ना.
हा. आ आदिवासी बाय, <laughs> आदिवासी बाया होता ते राहायला.
नदीच्या कडेला राहणारे लोक जरा गबाळ.
त्या आदिवासी बायाच्या असते 400-500 रुपये काहीतरी डबड्यात.
मग त्यांचं सरपंच साऱ्या घंट्या वाहून गेले.
हा हा. त्या बायाचा डबाच गेला होऊन, ती म्हणायची मग पैसे होते त्या डब्यात, माझा डबाच गेला होऊन.
<laughs>
<laughs>
पाऊसच आवडी चालतात ते भया. नऊवारी साडी
नाही नाही.
गावातली का?
आवाज झाली बंद चौकून घे. मला म्हणे आता पुढे चला, मला पुढे नका तिकडे
आपलं काय करत होतो? गवत रोपं ना
काम नको काय आपल्याला.
पाऊस उघ.
ऊस ऊसात वाजतोय ना.
हा, ऊसात काय चार थेंब पडले तरी वाजत.
पाणी पाणी पडलं का नाही.
नजर आम्ही असं कापड खुरपले तर आणि उशीर खुरपे पाच झाली की लगेच पाऊस यायचा रप रप रप.
मग आता उद्या बरंच लय खुरपून झालं असतं, उद्या मोकार घोटाळा आला बाय.
काय झालं?
उद्या जायचं कार्यक्रमाला.
आम्ही सकाळीच जायचं सकाळी
उद्या नाही येणार तुम्ही?
हा हा, उद्या कार्यक्रम.
7लाच गाडी मग तुला.
नाही, आम्ही गाडीवर जाणार आहेत, मग यायची सोय लागते पटकन मागं.
दोघं जण जाता होय?
हा.
कुठं
हा मग
वडाळ्याला.
कशाला?
घरभरणीचा कार्यक्रम आलाय मला.
कोणाचं काय?
भावाचा.
हा मग
जावंच लागेल.
जायचं तिथून आल्यावर खुरपावा.
हा, पण तिथून आल्यावर आता येऊस तर 5 वाजते नाही.
5 वाजत येतात, पुढे गेलं का?
हा, आणि आल्यावर जण आणि बरं तिथं पाहुण्या रावळ्यात लगेच निघता बी नाही ना येत.
नाही ना.
जनावर ढोराचं आवरून जायचं.
हा.
संध्याकाळचा चारा काढून ठेवायचा, उशिरा जायचं जरा, काही लगेच पूजा होय ना का?
हा, मग काय.
मग आपलं दिवसभर जरी थांबलं,
हा.
पावसा पाण्याचं चाल.
2-3 वाजता जर निघालं तिकडं तरी टेन्शन नाही. 2-2:30ला वडाळा तरी किती लांब आहे मधून.
हा, मग हा. वडा किती लांब, एक तासाचा रस्ता.
हा, मिरीवरूनच जातात ना?
मिरीवरूनच. हा, मिरी गोडे.
मधून का पांढ्याच्या फुलं?
नाही, गोडेगाव. हं.
पांढऱ्याच्या पुलावर जातात का इकून मध्ये होऊन?
मधून घोडेगाव रस्ता मधला, मधल्या रस्त्याने.
हा. हा.
मधला रस्ता लय खराब झाला.
मस्त खराब झाला, पण पांढऱ्याच्या पुलावर जायला परवडत नाही ना. तिकीट लांबट होतंय मग.
लांब होते पण लवकर जातो माणूस.
आम्ही लावा गेलो पांढरी वरून गेलो होतो.
हं.
हवेने लवकर जातो माणूस.
हा, जातं लवकर पण लई.
बरं, इकून ते आपले दोघं जण बरे.
कुठे गेलतात?
हा.
बरे हाय गाडी.
मोटरसायकलीला काय नाही बारीक चक्कर या.
हा.
आम्ही जात असतो मधून.
त्यांना सांगितलं, म्हणलं चारा काढून ठेवा आणि सकाळी आवरूस तर 10-11 वाजते ना जनावराचं आवरूस तर उरकूस तर मग तवर मी खुरपीन.
हा.
घरी जाईन, आंघोळ करीन, कपडे नाही धुवायचे काही नाही, जाईन जाईन मग.
हा,
हा, धुणं धानाचंच मग उद्या धुता येईन परवा दिवशी.
आले होते 4 वाजता आले.
हा, आल्यावर धुता येईन. हा.
जेवण खाऊन येतात.
मग काय, जेवून खाऊन संध्याकाळच्याला घेऊन ये. <laughs>
काय बुंदी असली तर घेऊन जा.
हा, बुंदी काय याची?
बुंदी असली तर घेऊन.
अहो, मोठा कार्यक्रम करायचा तिला, पण तिथं चुलता वारला ना, मग मोठा नाही करायचा. दुसरं काही असलं तर आणीन ना.
काय नाही. मला ते हे तर नाही आवडत का ते गुलाबजाम मला आवडत नाही.
कम काय? नाही, गुलाबजाम बाई मला नाही आवडत बाया.
मला नाही आवडत ते.
लोक लय खातेत बाया, पण मला आवडतच नाही.
खाते बाई बाई.
लय खाते 10-10 15-15 20, इतकं कुठं टॅमिना असतो होय खायचा.
अगं बड्या 10-12 खाल्ले होते पमावून ते वाढदिवसाला ते
मला बाई ते
अयो, मला एक आणि लय लय खाल्ला बळच दुसरा वास.
मला नाही आवडत.
10-12 गुटू गुटू आणि दुसरं काय नाही खाल्लं का जात नाही ना.
<laughs>
गुलाबजामुन खाल्ले ते पुरी भाजी काहीच नाही.
मला गुलाबजाम नाही आवडत, मला बुंदी आवडत.
हा, मग मला पण बुंदी.
त्याच्यापेक्षा मग ते लापशी बरी. <laughs>
मला लापशी नाही बरं का एवढी आवडत, पण बुंदी बुंदी खात असते मग.
ते गुलाबजाम आवडतच नाही मला.
चला, लाईक करा, व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय.